नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज पुन्हा एकदा संत तुकाराम महाराज यांचा एक अभंग तुमच्यासमोर घेऊन आलोय. या अभंगामध्ये महाराजांनी सोप्या शब्दात काहीसं अवघड तत्वज्ञान सांगितलेलं आहे. आधी हा अभंग वाचू आणि त्यानंतर भावार्थ समजून घ्यायचा प्रयत्न करू. नाही देवापाशी मोक्षाचे गाठोळे, नाही देवापाशी मोक्षाचे गाठोळे, आणूनी निराळे द्यावे हाती. इंद्रियांचा जय साधुनिया मन, निर्विषय कारण असे तेथे. उपवास पारणी अक्षरांची आटी, सत्कर्मा शेवटी असे फळ. आदरे संकल्प वारी अतिशय, सहज ते काय दुःख जाणे. स्वप्नींचिया घावे विवळसी वाया, स्वप्नीचिया घावे विवळसी वाया, रडे रडतिया सवे मिथ्या. तुका म्हणे फळ आहे मुळापाशी, तुका म्हणे फळ आहे मुळापाशी, शरण देवासी जाय वेगी. तुकाराम महाराजांनी पहिल्याच वाक्यामध्ये जे कोणी मोक्षाची इच्छा मनात धरून आहेत, ज्यांना कोणाला असं वाटतंय की परमेश्वर येईल आणि आपल्याला मोक्ष देईल, त्यांना अगदी थेट उपदेश केलेला आहे की देवापाशी मोक्षाचं काही गाठोळं नाहीये, ही काही खिरापत नाहीये की प्रत्येकाला वेगवेगळी आणून हाती त्या देवाने द्यावी. देव तुम्हाला मोक्ष द्यायला बाध्य नाही. नाही देवापाशी मोक्षाचे गाठोळे, त्याच्याकडे काही ते काही गाठोळं नाहीये की ये बाबा घे तुला थोडासा मोक्ष, असं काही होत नाही. की ते निरनिराळं प्रत्येकाला हातात द्यावं ही काही खिरापत नाहीये. एका अर्थी तुकाराम महाराजांनी स्वतःच्या कष्टांवर आणि कर्मावर सुद्धा भर दिलाय. सगळं देवावर सोडू नका. तुमचं काम तुम्ही करा, तुमचं कर्म, तुमचा धर्म तुम्ही पाळा. मोक्ष द्यायचा नाही द्यायचा हा परमेश्वराचा प्रश्न. नाही देवापाशी मोक्षाचे गाठोळे, आणून निराळे द्यावे हाती. आणखीन एक त्याच्यात सांगतो, खूप जणांना असं वाटतं की मी साधना करतोय, मी काही वेगळ्या प्रकारची साधना करतोय, मी प्रयत्न करतोय, म्हणजे मी मोक्षाचा अधिकारी होईन, हा एक प्रकारचा अहंकार आहे, लक्षात घ्या.
ज्या कुणाला आपल्या साधनेबद्दल आपण काहीतरी विशेष करतोय असं वाटतं, माझ्या मते ते अहंकारी आहेत. आणि अहंकार आणि मोक्ष यांचा दुरान्वयही संबंध नाही. नाही देवापाशी मोक्षाचे गाठोळे, आणून निराळे द्यावे हाती. इंद्रियांचा जय साधुनिया मन, निर्विषय कारण असे तेथे. याचं कारण असं आहे की मोक्ष मिळवायचा असेल तर त्यात इंद्रियांवर जय मिळवावा लागतो. आता खूप जणांना वाटतं की इंद्रियांवर जय मिळवायचा म्हणजे सगळं काही सोडूनच द्यायचं. अजिबात नाही. तसं केलं तर तुम्हाला खाणं पिणं सुद्धा सोडून द्यायला लागेल, देहच ठेवायला लागेल. तसं नाही. इंद्रियांचा जय याचा अर्थ इतकाच आहे की तुमच्या इंद्रियांवर तुमचा ताबा असायला हवा, तुमच्या जिव्हेवर तुमचा ताबा असायला हवा, तुमच्या विचारांवर तुमचा ताबा असायला हवा, तुमच्या वासनांवर तुमचा ताबा असायला हवा. वासनांनी तुमच्यावर ताबा मिळवायचा नाहीये. इंद्रियांचा जय साधुनिया मन, मनाची शांतता, मनाची एकाग्रता तुम्हाला साधायची आहे. इंद्रियांवर जय मिळवायचा आहे आणि मनाची एकाग्रता साधायची आहे, मनाला साधायचं आहे. मनाला तुमच्यावर स्वार होऊ द्यायचं नाहीये, तुम्हाला मनावर स्वार व्हायचं आहे, मनावर विजय मिळवायचा आहे. इंद्रियांचा जय साधुनिया मन, निर्विषय कारण असे तेथे. उपवास पारणी अक्षरांची आटी. आता उपवास पारणी खूप जणांना माहिती नसेल तर मी सांगतो. पारणी म्हणजे उपवास सोडणे, म्हणजे उपवास करून तो सोडायचा. उपवास पारणी अक्षरांची आटी. अक्षरांची आटी याचा मी जो अर्थ घेतलाय तो असा आहे की तुमच्या वाचनामध्ये, तुमच्या ज्ञानामध्ये तुम्ही भर घालायची आहे. उपवास करायचे आहेत, व्रत करायचं आहे. खूप जणांना माहीत नसेल, तुकाराम गाथा वाचा. महाराजांनी एकादशी आणि इतर व्रतांचे उल्लेख केलेले आहेत आणि ते सांगतात की हे व्रत करत जा. अनेक जणांचे महाराजांबद्दल अनेक गैरसमज आहेत की त्यांनी या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं आहे किंवा त्या गोष्टींना वाईट मानलं आहे. अजिबात नाही. तुकाराम महाराज स्वतः स्नानसंध्या करत असत. त्यांनी सांगितलेलं आहे की उपवास जो करत नाही एकादशीचा त्याच्याजवळ सुद्धा जाऊ नका. तो अभंग कधीतरी घेईन मी, पण आत्ता एवढंच लक्षात ठेवा की उपवास पारणी अक्षरांची आटी, उपवास सुद्धा करायचा आहे आणि अक्षरांची आटी, मग याच्यामध्ये वेद आले, याच्यामध्ये धर्म साहित्य आलं, धर्मशास्त्र आलं, इतर शास्त्र आली, अभ्यास आला, ज्ञान आलं.
लेखन आलं, चिंतन आलं आणि मनन आलं. उपवास पारणी अक्षरांची आटी म्हणून म्हणलं, सोप्या शब्दात त्यांनी खूप मोठं तत्वज्ञान साधलंय महाराजांनी या अभंगामध्ये. उपवास पारणी अक्षरांची आटी, सत्कर्मा शेवटी असे फळ. अखेर सत्कर्माचे फळ हे मिळते. आता अनेक जणांना असं वाटतं की मी चांगलं केलं म्हणून लोक माझ्याशी चांगलं वाटतील. याचा अर्थ तुम्ही लोकांनी चांगलं वागावं यासाठी केलेलं ते कर्म आहे, सत्कर्म म्हणून केलेलं कर्म नाही. आणि आपला धर्म याची परवानगी देत नाही. सत्कर्मा शेवटी असे फळ, तुम्ही सत्कर्म तुमचं करत राहा, त्याचं फळ तुम्हाला शेवटी मिळणार. पण कोणीतरी माझ्याशी बरा वागेल म्हणून मी त्याच्याशी बरं वागावं, हे तर कर्मयोगाच्याही विरुद्ध झालं. महाराज हा उपदेश कधीच करू शकणार नाहीत. कर्मयोगाचे फार मोठे प्रसारक आहेत बरं का. आपल्याला फक्त भक्तियोग माहिती आहे, पण कर्मयोगावर सुद्धा आपल्या सगळ्या संतांनी अमाप उपदेश केलेले आहेत. त्यांचे उपदेश वाचण्याजोगे आहेत आणि पाळण्याजोगे आहेत, ते आचरण करण्याजोगे आहेत. आदरे संकल्प वारी अतिशय. पुढचं पंक्ती बघा कशी आहे, आदरे संकल्प वारी अतिशय. मी जेव्हा पहिल्यांदा हा अभंग वाचला तेव्हा मला याचा उलगडा नीट झाला नाही की संकल्प मी वारून का द्यायचा आहे, म्हणजे सोडून का द्यायचा आहे. वारी अतिशय म्हणजे पूर्णपणे सोडून द्या, वारी म्हणजे सोडून द्या, असा तो अर्थ आहे तिथे. आदरे संकल्प वारी अतिशय. आणि मग मला थोडासा उलगडा झाला की आदरे संकल्प वारी अतिशय, वारी अतिशय याच्याऐवजी आपण आता मी थोडी शब्दांची रचना बदलतो आणि मग तुम्हाला अर्थ लक्षात येईल. आदरे अतिशय संकल्प वारी म्हणजे आपल्याला दिवसामध्ये मला हे हवंय, मला ते हवंय, हे जे संकल्प असतात ना, हे पचायला खूप जड आहे. कारण की आजकालच्या काळामध्ये तुम्हाला जर महत्वाकांक्षा नसेल तर तुम्ही जणू काही मृतप्राय आहात असं समजलं जातं. आदरे संकल्प वारी अतिशय, हे जे संकल्प आहेत की मला हे करायचंय, मला ते करायचंय, मला असं करायचंय, तसं करायचंय, ती जी आपण एक पराकोटीचं जी महत्वाकांक्षा बाळगून असतो, प्रचंड महत्वाकांक्षी आपण झालो, त्या काळी दिलेला जो उपदेश आहे तो आजच्या काळाला सुद्धा कसा लागू पडतो पहा. म्हणून संतांची वचनं जी आहेत ती ऐकावीत, ती कालातीत असतात. आदरे अतिशय संकल्प वारी, त्या तुमच्या संकल्पांच्या मागे तुम्ही धावून धावून जे मनाला एक प्रकारे, ज्याला इंग्रजीमध्ये मेनियाक असं म्हणतात, जवळपास वेड लागल्यासारखं, त्याला तुकाराम महाराज म्हणतात की त्याला सोडून द्या. इतकं तुम्ही त्याच्या आहारी जाऊ नका, तुमच्या महत्वाकांक्षांच्या आहारी, कारण सहज ते काय दुःख जाणे. तुमच्या महत्वाकांक्षा जितक्या कठोर, जितक्या तुम्ही त्याच्या मागे धावाल तेवढं तुम्हाला दुःख मिळणार. याचं कारण असं आहे की या महत्वाकांक्षा कुठे संपतच नाहीत. एवढे अतिशय संकल्प जे आहेत ना ते सोडून द्या. आणि मग ते काय म्हणतात की सहज राहा, सहज भाव तुमच्यात असू दे. इतका सुंदर उपदेश आहे हा. सहज ते काय दुःख जाणे. जो व्यक्ती सहज भावनेत आहे, जो विचार सहज आहे, जी आकांक्षा सहज आहे. बघा, मी पुन्हा एकदा सांगतोय, महाराजांनी महत्वाकांक्षा, आकांक्षा सोडायला सांगितलेलं नाही, ध्येय सोडायला सांगितलेलं नाही. त्यांनी तो जो अतिरेक आहे महत्वाकांक्षेचा, ध्येयाचा, तो सोडून द्यायला सांगितला आहे. सहज राहा, थोडे सहज राहा, अति करू नका, वेगळं काहीतरी करायला जाऊ नका, सहज राहा. तुमच्या देहबुद्धीला, तुमच्या प्रकृतीला, तुमच्या प्रवृत्तीला जे सहज आहे ते सहज राहा, कारण की त्याच्यात तुम्हाला दुःख मिळणार नाही, तुम्ही दुःखी होणार नाही. हेही खरंच आहे, आपल्या प्रकृतीच्या विरुद्ध आपण काही करायला गेलो तर तुम्हाला दुःखच मिळणार. याचा उलटा अर्थ मी असा सांगतो की जर तुम्हाला दुःख मिळत असेल तर एकदा विचार करून पहा की तुमच्या प्रकृतीच्या आणि प्रवृत्तीच्या विरोधात जाऊन तर तुम्ही एखादी गोष्ट करत नाही आहात ना. आदरे संकल्प वारी अतिशय, सहज ते काय दुःख जाणे. आजकालच्या या कॉर्पोरेट जगामध्ये ते जे महत्वाकांक्षेच्या मागे बेभान झालेली लोक आहेत ना, त्यांनी वाचण्याजोगा अभंग आहे हा. सहज ते काय दुःख जाणे, सहज राहा, सहज राहा, सहज भाव असू दे. स्वप्नीची या घावे विवळसी वाया. स्वप्नातल्या घावांना वरती जर कोणी विव्हळत असेल, रडत असेल तर काय उपयोग आहे? रडे रडत या सवे मिथ्या, म्हणजे स्वप्न मुळात मिथ्या, जगन मिथ्या, त्यात मिळालेले घाव मिथ्या, ज्याला घाव मिळाला तो मिथ्या, आणि त्या घावांसाठी जो रडतोय तोही मिथ्या. हे जग जे आहे हा एक प्रकारचा भ्रम आहे, एक प्रकारचं मिथ्या जग आहे. शंकराचार्यांनी पण सांगितलं जगन मिथ्या.
अर्थात मिथ्या जरी असलं तरी तुमचं धर्माचरण तुम्ही केलं पाहिजे, तुमचं कर्म तुम्ही केलं पाहिजे, यात कुणालाच शंका नाही आहे. पण इतकं पण त्याला धरून बसू नका. स्वप्नीची या घावे विवळसी वाया, रडे रडती या सवे मिथ्या. आता याचा आणखीन एक मी तुम्हाला अर्थ सांगतो जो माझ्या अनुभवातून मी शिकलो. बरेचदा होतं असं की एखादी गोष्ट घडण्याच्या ऐवजी ती घडली तर काय याबद्दल आपण जास्त विचार करतो. आपण कल्पनेने जास्त त्रासतो आणि ग्रासून जातो. उदाहरणार्थ की एखादी गोष्ट घडली तर अरे बापरे माझ्या आयुष्यात काय होईल, ती गोष्ट घडेल न घडेल हे आपल्यालाही माहिती नसतं, पण आपल्या मनामध्ये ती आपण गोष्ट घडवून बसलेलो असतो आणि त्या कल्पनेतल्या घडलेल्या घटनेमध्ये जे दुःख तुम्हाला होतंय ते तुमच्या वास्तवात तुम्ही आणता आणि त्याच्यावरती विव्हळत बसता आणि आपला दिवस आपला वेळ वाया घालवता. कल्पनेतल्या जखमांवरती रडण्यामध्ये काय अर्थ आहे? त्यामुळे हाही अर्थ आहे की जगन्मिथ्या, आणि हाही अर्थ माझ्या मते आहे जो माझ्या अनुभवाने मी सांगायचा प्रयत्न करतोय की खूपदा होतं असं, एखादी गोष्ट घडतही नाही पण आपण त्याच्याबद्दल दिवस रात्र विचार करतो की ही गोष्ट घडली तर काय, अरे बापरे. घडल्यानंतर त्यावर विचार करणं ही वेगळी गोष्ट, पण इतका पण त्याच्या मागे जाऊ नये की आपण रात्रंरात्र अरे बापरे असं झालं तर काय याच्यात अख्खी रात्र घालवावी, स्वतःच्या शरीराची हानी करून घ्यावी आणि मनाची पण हानी करून घ्यावी. काल्पनिक गोष्टींवरती आपण कधी कधी इतका वेळ वाया घालवतो आणि केवळ भीती आणि भय बस. स्वप्नीची या घावे विवळसी वाया, हे वेडेपणाच आहे. जे घडलेलंच नाही त्याच्यावरती किती बोलायचं आणि किती रडायचं हे ज्याने त्याने ठरवायचं. रडे रडती या सवे मिथ्या. आता महाराज म्हणतात की तुका म्हणे फळ आहे मुळापाशी, तुका म्हणे फळ आहे मुळापाशी, शरण दिवासी जाय वेगी. तुका म्हणे फळ आहे मुळाशी. आता हे मूळ कुठलं? मी जो अर्थ घेतला तो सांगतो की मुळापाशी फळ आहे. मूळ म्हणजे तुमच्या मनामध्ये जो परमात्मा आहे ते खरं फळ आहे. तुका म्हणे फळ आहे मुळापाशी, त्याच्या जवळ जायचा प्रयत्न करा. तुमच्यातला जो परमात्मा आहे त्याच्याजवळ जायचा प्रयत्न करा. सहज भावनेने राहा, विचित्र वेगळं काहीतरी करायला जाऊ नका, सहज राहा. तुका म्हणे फळ आहे मुळापाशी. जो स्वतः स्वतःमध्ये आनंदी असतो त्याची शांतता कोणीही ढाळू शकत नाही.
स्वतःचा संग ज्याला आवडतो त्याला तुम्ही कधीही त्रास देऊ शकत नाही. तुका म्हणे आहे फळ मुळापाशी. आणि जर तुम्हाला स्वतःचीच संगत आवडत नसेल याचा अर्थ कुठेतरी काहीतरी चुकतंय. दुसऱ्यांवरती तुमचा अधिकार नाही मी समजू शकतो, पण तुम्ही कसे असावे याचा संपूर्ण अधिकार तुम्हालाच आहे. आणि त्याच्यात जर कुठे चूक होत असेल तर दुःखाचं कारण बाहेर नाही, तुमच्यात आहे. तुका म्हणे फळ आहे मुळापाशी. मोक्ष जरी हवा असला तरी त्याचे फळ मुळापाशी आहे, या परमात्म्यापाशी आहे, तुमच्या स्वमध्ये आहे. शरण देवासी जाय वेगी. आणि त्यासाठी काय, देवाला शरण जा, दुसरं काय करणार तुम्ही. आणि शरण जा म्हणजे याचा अर्थ असा नाही बरं का, पुन्हा एकदा सांगतो, खूप जणांना इतके गैरसमज की शरण देवाला जायचं म्हणजे असेल हरी तर देईल खाटल्यावरी. नाही, देवाला शरण जायचा अर्थ इतकाच आहे की परमेश्वरावरती श्रद्धा ठेवा आणि तुमचं कर्म करत राहा, तुमचं धर्म पालन करत राहा. इतका खरं तर वाचण्यासाठी सोपा, पण माझ्या मते काहीसा क्लिष्ट असं तत्वज्ञान महाराजांनी अभंगात सांगितलंय, ज्याचा उलगडा करायचा मी प्रयत्न केला माझ्या परीने. तुम्हाला हा प्रयत्न कसा वाटला मला नक्की सांगा. आणखीन काही सुचवायचं असेल, काही राहून गेलं असेल तर तेही सांगा. आणि हा भावार्थ तुम्हाला आवडला असेल तर अनेकांपर्यंत पोहोचवा. याचं कारण असं आहे की खूप जण नसलेल्या त्रासाने ग्रासलेली आहेत, नाही नाही त्या गोष्टींच्या मागे धावून स्वतःचं आयुष्य आणि मानसिक शांतता जी आहे ती घालवून बसलेले आहेत. त्यांना मदत करूया. संतांचे वचन कधीही वाया जात नाहीत. भावार्थ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, अनेकांपर्यंत पोहोचवा. पहिल्यांदा चॅनलवर आले असाल तर एकदा चॅनलला भेट द्या. राजकारण सोडून सगळे विषय इथे घेतले जातात. आणि चॅनल आवडल्यास सबस्क्राईब करा. पुढच्या वेळी भेटू पुढचा कुठला तरी अभंग घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.